नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत तुम्हाला पडणारे काही सामान्य प्रश्न व त्यांची उत्तरे. तर पहिला प्रश्न म्हणजे घरामध्ये देवघर कुठे असावे? घरामध्ये देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. देवघरातील मूर्ती पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून ठेवावी. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, घरामध्ये बांबूचे रोप कुठे ठेवावे? तर घरामध्ये बांबूचे रोप लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक ऊर्जा कमी होते. तर बांबूच्या रोपाला प्रत्यक्ष किंवा मग अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश लागतो, त्यामुळे बांबूचे रोप चांगल्या प्रकाश येणाऱ्या ठिकाणी ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोप पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावे, यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी येते. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, घरामध्ये चिमणी येणे शुभ की अशुभ? तर आता काही लोकांसाठी घरात चिमणी येणे हे अशुभ मानले जाते, तर काही लोक चिमणीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानतात व चिमणी घरात येणे हे सुखसमृद्धीचे प्रतीक मानतात. म्हणून चिमणी घरात येणे हे व्यक्तीच्या श्रद्धेवर अवलंबून आहे.